नमस्कार मित्रांनो, भव्य दिव्य बैलगाडा शर्यत ओपनचे मैदान, जय पाताळेश्वर महादेव केसरी मैदान, नंदाळे बू, तालुका जिल्हा धुळे येथे होणारे मैदान, त्या मैदानाची पूर्वतयारी आपण बघूयात. तर मित्रांनो, मी युवराज महाजन आपल्यासाठी घेऊन आलो आहे नंदाळे केसरी मैदानाच्या पाट्या, त्याबद्दल माहिती. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसाची मेहनत आज पूर्ण झाली. या मैदानामध्ये आपल्याला गटपाससाठी एक आकर्षक बक्षीस मिळणार आहे. आयोजकांनी आपल्या खानदेश कमिटीचे ऐकून त्यांचा मान ठेवून गटपास जोडीला एक आकर्षक भेटवस्तू देण्याचे ठरवले आहे. आणि अजून या मैदानामध्ये आपल्याला आयोजकांनी सर्वप्रथम अकराशे रुपये ही एंट्री फी घेतली घेण्यात येईल असे सांगितले होते, तर त्यांनी तीही एंट्री फी कमी करून नऊशे रुपये केली आहे. तर मित्रांनो, बघूयात मैदानाबद्दल, मैदान कसे असणार, काय असणार याची माहिती. सुंदर असे पारदर्शक मैदान नंदाळे बू येथे होणार, पार पडणार. मित्रांनो, मैदानामध्ये मैदानाचा पल्ला हा आठशे मीटर आहे. या मैदानाच्या पाट्यांची रुंदी ही बारा ते तेरा फूट असणार आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता सुंदर असे नियोजन नंदाळे आयोजकांनी तयार केले आहे. या मैदानाच्या पाट्या आपण बघू शकता, मातीचे रान आहे. पुढे बैलांना पळण्यासाठी, पळून आल्यानंतर मोकळी जागा उभी राहण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे तिथं आयोजकांनी तयार करून दिले आहे, जेणेकरून बैलांना कुठल्याही प्रकारची इजा दुखापत होणार नाही. आपण बघू शकता नंदाळे केसरी एक नंबर असे मैदान, धुळे जिल्ह्यातील नामवंत मैदान हे होणार आहे. आपण बघू शकता भरपूर दिवसाची मेहनत ही नंदाळे केसरीची पंधरा तारखेला पार पडणार आहे. या मैदानामध्ये कुठल्याही प्रकारची पारशीपणा होणार नाही, तर सुंदर सुबक असं मैदान हे पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानाची नोंद करून या मैदानाची शोभा वाढवा आणि या मैदानाला आपली उपस्थिती दाखवा. तर मित्रांनो, असेच नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या मैदानाची अपडेट घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय खानदेश.